स्वर्गीय संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करणाऱ्या आरोपींना भरचौकात फाशीची शिक्षा देण्यात यावी, या मागणीसाठी खंडाळा येथील ग्रामस्थांकडून सोमवारी दुपारी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी धनगर समाज संघर्ष समितीचे बाळासाहेब जानराव, हिंदवी जनक्रांतीचे अजय पाटील साळुंके, खंडाळा गावचे माजी उपसरपंच कैलास वेळंजकर, अमोल थोरात, संतोष गोरे व पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, अण्णाभाऊ साठे, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले सर्व महामानवांना अभिवादन करून रस्ता रोको आंदोलन या ठिकाणी आलेली आहे. मी सर्वांना भावंडांना विनंती करतो की या ठिकाणी जातीपातीच्या पलीकडे एक माणुसकी धर्म म्हणून हा रस्ता रोको या ठिकाणी करण्याची पाळी वेळ या प्रत्येक समाजावर या ठिकाणी आलेली. संतोष भाऊ देशमुख जे बीडमधली जी घटना घडली ती अतिशय ती घटना आहे. दुसरी घटना जालन्यामध्ये कैलास शेळके हा महादेवाच्या पिंडीवर तिथं आवळून बसला म्हणून त्या गावगुंडांनी त्या ठिकाणी सळ्या तापून त्याला चटके देण्याचं काम त्या ठिकाणी केलं. परवा तो त्या आंदोलनात काय चाललं, लाठीचार्ज झाला तिथं म्हणून पाहायला गेला, त्याला अधिकाऱ्यांनी उचलून पोलीस स्टेशन मध्ये नेऊन त्याची त्याला इतका मारलं का त्याचा त्या ठिकाणी त्या पोलीस स्टेशन मध्येच अंत केला. या ठिकाणी संतोष अण्णा देशमुख हे मराठा समाजाचे असेल, जालन्यामध्ये जी घटना घडली ती धनगर समाजाचे, परभणीमध्ये जी घटना घडली तो बौद्ध समाजाचा मुलगा होता. हा लढा जातीपातीच्या पलीकडे या ठिकाणी ज्या प्रस्थापितांना, ज्या पैसेवाल्यांनी जी या महाराष्ट्रामध्ये गुंडगिरी चालवलेली आहे, ही गुंडगिरी मोडीत काढण्यासाठी हे रस्ता रोको हे सामान्य लोकांना, कारण जी घटना त्या युवक मित्र परिवार त्या युवकावर घडली, सती ती संतोष अण्णाची जर हत्या पाहिली तर तुम्हाला सांगतो का अहो सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी सळ्या पोटात घालणं, तोंडावर मुतणं, ही कोणती हत्या राहते? या गुंडांना जात आणि पात नाही, यांना यांना फक्त राज्य करायचं आहे. गरीब लोकांचे कुटुंब उद्ध्वस्त करून यांना राज्य करायचे. हे अशा अनेक घटना या महाराष्ट्रामध्ये आणि त्यांना या आळा बसण्यासाठी या ठिकाणी हे रस्ता रोको आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे.